कराड व मलकापूर येथील उड्डाणपुलाच्या नवीन प्लॅनमुळे कराड व मलकापूर शहराचं मोठं नुकसान होणार आहे. याच्या विरोधात सध्या कराड येथे काही वेळापूर्वी एक पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. सर्वपक्षीय या पत्रकार परिषदेला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. एकूणच या संदर्भात लढा देण्यासाठी 10 जूनपर्यंत कृती समितीची स्थापना करण्यात येणार आहे. कराड शहरातील पंकज हॉटेल ते जखनवाडी फाटा दरम्यान जाणाऱ्या या उड्डाण पुलामुळे कराड तसेच मलकापूरच्या बाजारपेठेचं अतोनात नुकसान होणार आहे. त्यामुळे संबंधित विभागाला जाग आणण्यासाठी लवकरच कृती समिती स्थापण्यात येईल असा इशारा पत्रकार परिषदेत देण्यात आला आहे.
आपण स्थापन करणार आहे सगळ्यातल्या पक्षातल्या लोकांना, कारण काय एकटाच विषय नाही आहे, दोन शहराचा अस्तित्वाचा विषय आहे. तालुक्याच्या दृष्टीनं पश्चिम महाराष्ट्रातलं कराड शहर हे ऐतिहासिक शहर आहे. सांगली, सातारा, रत्नागिरी ह्याला जोडणारं शहर आहे. हे डिटॅच होणे ही प्रामाणिक भावना असल्यामुळे आज पत्रकार परिषद घेतलेलं आहे. जिल्हाध्यक्षांनी काही मुद्दे मांडायचं मांडू द्या, परंतु हा लढा द्यायच्या संदर्भामध्ये वैयक्तिक कुणाचा विषय नाही आहे आणि त्यामुळं कराडच्या अस्तित्वाच्या दृष्टीनं हा लढा किंवा अधिकाऱ्यांनी हे जाणून घेऊन ह्याला मार्ग काढावा. पूर्वी होताच तो DPR, तो DPR परत सुधारावा अशी आमची मागणी आहे. आणि येत्या 10 तारखेपर्यंत अजून मी त्यांना उद्या फोन करतो, 10 जानेवारीला आपण त्या अधिकाऱ्यांना येऊन पाहणी करून त्याच्यामध्ये ह्या दोन्ही शहराच्या दृष्टीनं अभ्यास करावा. उदयन महाराजांनी सुद्धा त्यावेळेला प्रेस घेतलेला आहे, आम्ही त्यावेळेला कृष्णा चॅरिटेबल निवेदन दिलेलं आहे. ह्या सगळ्याचा गांभीर्याने अधिकाऱ्यांनी विचार करून ह्या दोन्ही शहराच्या अस्तित्वाचा विषय यासाठी कृती समिती स्थापन पुढे भविष्यात लढा करू आणि श्रीवास्तव येतील त्यावेळेला पत्रकार मित्रांनी आजचा जो आपण देणार आहे त्यामध्ये चित्र स्पष्ट आलं पाहिजे का दोन्ही शहरातल्या लोकांना कळलं पाहिजे काय आम्ही मागणी काय करतोय आणि का झाली पाहिजे, ह्याच्याशी आपण हायलाइट करावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
आलं नाही त्यांनी अजूनही पेंडिंग केले. कालची समरी आली त्यांची माझ्यापाशी की बाकी प्लॅनिंग सगळं आले, उगम स्थान आणि शेवटचं स्थान दोन्ही हे अजून प्लॅनिंग आमचं व्हायचंय. ही कालचा मेसेज आलेला आहे मला, म्हणजे अजून दोन्ही ठिकाणचं त्यांचं प्लॅनिंग व्हायचंय. त्यांनी जो आता बदल करायचा आधी आपण पत्रकारांनी आपण पण सगळ्यांनी उठाव करावा, का तर कारण आमचं जर चुकीचं असेल तर करू नका, पण लोकांना इझी ॲक्सेस जर राहिला नाही तर हे दोन्ही नगरपालिका खेडे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला ह्यातलं संक्षिप्त सांगायचं.
त्याबरोबर
काशीद असतील, दादा शिंगण असतील, सगळे सर्व पक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत. पत्रकारांना मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, हे जे अधिकारी जे आहेत हे कुठल्याही शेतकऱ्याला किंवा कुठल्या व्यापाऱ्याला विश्वास घेत नाही. माझं सुद्धा वाघावच्या या ठिकाणी छोटंसं हॉटेल आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा मी JCB BCB फोडल्यानंतर ती JCB परत गेली आणि भीमशक्ती कायमस्वरूपी आक्रमकच असते. तर ह्या ठिकाणी सुद्धा जो अन्नपूर्णा जो पूल जो उतरणार आहे तो डायरेक्ट तेवढा तिथून सर्व्हिस रोडला मग वाघावमध्ये कदाचित त्यांचं ट्रक बेसचं नियोजन आहे. पण ते आजूबाजूचे शेतकरी आहेत ना, त्यांना कुठेही विश्वासात घेतल्यामुळे त्यांना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता आहे का नाही, त्याची शेती एकर एकरवर आहे, मग त्याला तिथं जागा सोडणं गरजेचं आहे. रोडच्या अलीकडच्या बाजूला त्यांनी गटर केलेला आहे, तर तो शेतकरी सुद्धा उद्ध्वस्त झाला ना. आणि नाना पूर्ण कराड तालुका आपल्या पाठीशी राहील, कारण मी हे आंदोलन कलेक्टर मॅडम असताना मी अशोक हॉटेलमध्ये घेतली होती मीटिंग, त्याला सुद्धा मॅडमला मोजणी करून दिली नव्हती. अगोदर तुम्ही प्लॅन आम्हाला दाखवा आणि मग तुम्ही काय असेल ते करा. काय होतंय, थोडं पुढे एखाद्या शेतकऱ्याला बोलवतात, थोडेफार एखादा चेक देतात आणि त्यांचं ते कामच चालू आहे. पण इथून पुढं असल्या कुठल्या चुकीच्या गोष्टीला पूर्ण संघटना, म्हणजे आमचे मनोज आहेत, अगदी सागर बर्गे आहेत आणि जे लढाऊ जे सैनिक संघटना आहे त्यामध्ये आक्रमकपणे अधिकाऱ्यांना ताणल्याशिवाय राहणार एवढं त्या ठिकाणी सांगतो.
त्याच्यामध्ये त्यात आमचा पाठिंबा असेल. आता मगाशी यांनी मी सांगितलं होतं याच्यामध्ये पिसाबाईने हे आंदोलन करायला लागेल, मागून काही मिळणार नाही. दादा शिंगाने बी ते सांगितलं. ना ना, आम्हाला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही पुढं व्हा. आंदोलन काय असेल, अधिकाऱ्यांनी कसं वळण याच्यामध्ये, त्यात आम्ही पाठवतो. केसेस किती बी होऊ द्या, त्यात प्रांत पक्ष तुमच्या पाठीशी आहे. एवढं बोलतो.
माझं मत असं आहे की दोन ॲक्सेस ठेवावे, जेणेकरून आता आमच्या मित्रासाठी कृष्णा हॉस्पिटल हे महत्वाचं हॉस्पिटल आहे, शहराची जीवनदायिनी आहे. तिथं जाण्यासाठी सुद्धा चांगला रस्ता म्हणजे गरजेचा आहे आपल्याला. तर तो एक आणि आपण शहरात एक दोन ॲक्सेस ठेवावे यासाठी लढा करायला द्यावा लागला किंवा काही करावं लागलं, दादाला माहित आहे, आम्ही ती सगळी भाषा आम्ही सगळं करून बसलो, आम्हाला ते सगळं माहीत आहे. आम्ही त्या पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या पाठीशी राहू, केसेस होऊ दे किंवा काही होऊ दे, हा विषय फक्त शहराचा आहे. आता शहरासाठी आम्ही पक्ष बाजूला ठेवून आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपलं जे काय लागेल ते सर्व ताकद आम्ही पाठीमागं दादांच्या जनादेशाच्या माध्यमातून लावू.